कळव्यातून बेपत्ता झालेल्या अल्पवयीन मुलीचा अवघ्या काही तासातच लावला पोलिसांनी नागपूर येथून छडा. बदलापूर येथील घटना ताजी असतानाच ठाण्यातील कळवा परिसरातील एका अल्पवयीन मुलगी शाळेत जाते सांगून रात्र होईपर्यंत देखील घरी न परतल्याने कळवा शहरात मोठ्या प्रमाणात खळबळ उडली होती. पोलिसांनी तत्काळ या गोष्टीचे गांभीर्य ओळखून स्थानिक लोकप्रतिनिधी व नागरिकांच्या साहाय्याने आस्थापनामधील कॅमेरे पडताळणी करत असताना सदरची मुलगी ही ठाण्याकडे जाताना दिसून आली. ठाणे रेल्वे स्थानक येथून त्या मुलीने एक्सप्रेसने थेट नागपूर गाठल्याचे पोलिसांच्या निदर्शनात आले. क्षणाचाही विलंब न करता पोलिसांनी थेट नागपूर गाठले व नागपूर येथून त्या मुलीला सुखरूप पुन्हा तिच्या आईच्या स्वाधीन केले आहे. सदर मुलगी ही घरातील मानसिक त्रासाला कंटाळून घर सोडून गेली असल्याचे यावेळी पोलिसांचे म्हणणे आहे.
एकोणीस तारख अं, एकोणीस नाही, आपलं किती तारखेला होती? हां, वीस तारखेला अं, प्री अं, आपली जी एक अं, आपल्याकडे एक गुन्हा दाख- दाखल केलेला होता आपण तीनशे त्रेसष्ट प्रमाणे बारा सत्तावन्न ऑब्लिक दोन दोन हजार चोवीस कलम अं, एक अं, एकशे सदोतीस दोन याप्रमाणे आपण दाखल केलेला होता. आणि अं, त्याच्यामध्ये एक आप- जी मुलगी आहे तिचं वय पंधरा वर्ष असल्याने अं, ती घरातून निघून गेली होती. त्यामुळे घरातले वगैरे सर्व तिच्या <clears throat> टेन्शनमध्ये होते, आई वगैरे फार अ, टेन्शनमध्ये होती. आणि सध्याच्या वातावरणामुळे आपल्यालाही त्याच्यामध्ये त्या मुलीची आ- आ- आपल्याला आमची मुलगी आहे घरातली असं आम्हाला दिसू लागलं की म्हटलं ह्या मुलीवर जर एकटी आहे ती, तिला काय बाकीचा अ, परि परिसराचं कुठल्या ज्ञान नसेल तर अशा वेळेस तिच्यावरती कुठला एखादा अत्याचार किंवा अन्याय होऊ नये आणि सध्या चाललेल्या वातावरणामुळे ह्या घटना होत असतात म्हणून त्याची काळजी घेणं गरजेचं होतं. त्यामुळे आमची जी टीम आहे, विशेष करून आमचे जे महाडिक आहेत त्यांनी डिटेक्शनचे जे आमचे अधिकारी आणि अंमलदार आहेत या लोकांनी रात्री सर्व अ, ठिकाणं आम्ही शोध घेतला. अ, त्या- त्यानंतर मग अ, दुसऱ्या दिवशी अ, आम्ही विचार केला, म्हटलं इकडचे जे कॅमेरे आहेत अ, अ, स्थानिक लो लोकांचे जे व्यापाऱ्यांचे वगैरे त्यांचे स्थानिक व्यापाऱ्यांच्या ह्याच्यामध्ये कदाचित कुठेतरी दिसेल. तर त्याच्यामध्ये आम्हाला ती मुलगी क- कळवा अ, टाकोली मोहल्ला साईडला येताना दिसली. मग तिकडचे कॅमेरे परत बघितल्यावरती बारीकशी अ, नजरमध्ये ती मुलगीचा अ, एका रिक्षामध्ये बसतानाचा अ, एक फो फो आप हे दिसलं ते आपल्याला सी सी टी व्हीमध्ये. मग तिथून पुढे आम्ही अ, शिवाजी चौक जो आहे त्या शिवाजी चौकातले कॅमेरे बघितल्यावरती त्या ती रिक्षा ठाण्या साईडला जाताना दिसली. मग त्या ठाण्या साईडला जाताना दिसल्यावरती त्याच्यात आम्ही झूम करून ते रिक्षाचा नंबर काढला आणि रिक्षाचा नंबर काढल्यावरती त्या रिक्षाचा पर्टिक्युलर जी काय आहे ती सर्व काढली. त्याच्यामध्ये ज्या ज्याची रिक्षा ज्याच्या नावावर होती त्याचा आम्हाला मोबाईल नंबर त्याच्यात मिळाला. मग आम्ही त्याच्याशी संपर्क का केला, संपर्क केल्यावरती ही माहिती मिळाली की ती मुलगी, नंतर ती मुलगी स्टेशन साईडला दिसली जाताना आणि स्टेशनला गेल्यावरती ती सेवाग्राम एक्सप्रेसमध्ये बसतानाचं आम्हाला हे दिसलं होतं. रात्री एवढे रेल्वे स्टेशन आहेत, जेवढे एवढे तुमच्या अंडरमध्ये किंवा बाहेर ज्यांच्याशी तुमचं कॉन्टॅक्ट आहे त्यांना सर्वांना तुम्ही हे करा. त्याप्रमाणे ना नागपूरला सदरची मुलगी उतरली सेवाग्रामने आणि मग तिथं ती मुलगी ट्रेस झालेली आहे. तिकडनं आम्हाला पण कॉल आला की तुमची ती मुलगी इकडे आहे म्हणून. अशा प्रकारे मग नंतर मग माझी मी टीम जी आहे ती तिचे आई वडील, तिचे नातेवाईक यांना आम्ही पाठवून दिलं तिकडे नागपूरला. आणि कालच्या रात्रीच्या सेवाग्रामने ते आज सकाळी इथे आलेले आहेत. मुलगी एकदम सुखरूप आहे, कोणत्याही प्रकारची काही अडचण नाही आहे. ती थो घरामध्ये थोडेसे किरकोळ काही भांडणं होत असतात, त्या भांडणाच्या रागाच्या भरामध्ये ती गेलेली होती आणि असं काही दुसरं काही कारण नाही आहे. आणि मुलगी सुखरूप आई वडिलांच्या ताब्यात दिले. यामध्ये ह्यांच्या जे मुलीची जी आई आहे तर तिने स्थानिक काही नगरसेवक आहेत त्या लोकांना सुद्धा तिने त्यांनी कॉन्टॅक्ट केला होता. ते सर्व माझ्या परिचयाचं असल्याने त्यांनीही मला सांगितलं होतं की सर ह्याच्यामध्ये तुम्ही जास्त लक्ष द्या, मुलगी कमी वयाची आहे आणि दुसरा सध्याचं वातावरण एकदम डेंजर आहे, लोकांमध्ये फार हे आहे. तर आम्हालाही असं वाटलं की नाही नाही बोललो आम्ही आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू आणि त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला जी विनंती केली होती त्याप्रमाणे आम्ही पूर्णपणे तपास.
सदर मुलगी मिसिंग असल्याबाबत कळवा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री उतेकर साहेब यांनी दोन टीम नेमल्या होत्या. आम्ही नाईटला असल्यामुळे आम्ही नाईटच्या टीममध्ये होतो आणि आम्ही तात्काळ घटनास्थळी गेलो. घटनास्थळावरील काही कॅमेरे बंद होते. मग मुलीची आई होती, त्यांनी मागणी केली की मुलगी कदाचित शाळेमध्ये असेल. मग आम्ही रात्री तीन वाजता शाळेत गेलो, पूर्ण शाळा चेक केली, सर्व क्लासरूम चेक केले, टेरेस, पाण्याची टाकी वगैरे, तिथं काही मिळून आलं नाही. तसंच आम्ही रात्री railway station, Kalwa railway station असेल, ठाणा रेल्वे स्टेशन येथे प्रत्यक्ष जाऊन सर्व तिथले रेल्वे स्टेशनचे जे पोलीस अंमलदार आहेत त्यांच्याशी हे करून, तसेच आजूबाजूला जे बातमीदार असतात त्यांना सदर फुटेज व्हायरल करून सदर माहिती प्रा पाठवली होती. तसेच सकाळी सहा वाजताच आम्ही लोकल कॅमेरे बघण्यास सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये असं दिसून आले की ती मुलगी चालत चालत टाकोळी मोहल्ला कळवा नाका येथे गेली व तेथे एका रिक्षामध्ये बसल्याचे दिसून आले. पुढे मग त्या रिक्षाला कॅमेऱ्याद्वारे फॉलो केला, रिक्षाचा नंबर भेटला. रिक्षा चालकाशी संपर्क केला असता त्याने तिला कुठे सोडलं ते दाखवलं. मग त्यानंतर पुढे ती रेल्वे स्टेशनला गेली, तिथून ती ट्रेनमध्ये बसल्याचं समजण्यात आले. मग आमची दुसरी टीम लगेच त्या ट्रेनमधून ती ट्रेन कुठे गेली, नागपूरला गेले. मग नागपूरशी कॉन्टॅक्ट करून ती नागपूरला उतरल्याचे समजले. मग तिथे दुसरी टीम लगेच नागपूरला जाऊन त्या मुलीला सुखरूप ताब्यात घेण्यात आलं.
माझी मुलगी कळव्यातून हरव गेली होती. ती खूप म्हणजे असं हे करून सन्ना हे केलं, मला माहिती नव्हतं पहिली बात तर, कारण जेव्हा आम्हाला माहिती पडलं की मुलगी हरवली, मी भरपूर ठिकाणी स्वतःनीच शोध घेतलं तिचं, पण काय होत नाही. म्हणजे मैत्रिणी वगैरे सगळ्यांना हे करून सन्ना बघितलं, पण मुलगी काय भेटलीच नाही आहे. तर मी नंतर पोलिसांच्याकडे आले, त्यांची मदत घेतली मा हे करून सन्या, त्यांना कंप्लेंट वगैरे करून सन्या नंतर मग आम्ही सगळी शाळा सगळं शोधून काढलं, पोलिसांच्या मदतीने सगळं शोधून काढलं. पण मा माझ्यासाठी म्हणजे सगळं काय सगळ्यांनीच मदत केली, सगळ्या नगरसेवकांनी हे केलं, हेल्प केली माझी. मला मंदारदादांनी खूप मदत केली, म्हणजे त्यांनी त्यांच्या तोंड त्यांच्याच माणसांनी मला घेऊन गेले तिकडे, घेऊन गेले, त्यांनीच मला परत रिटर्न आणली माझ्या मुलीला घेऊन सन्या. आभार मानेल का बा त्यांनी माझ्या माझ्या मुलीला शोधून काढली. एवढं एवढ्या रात्री असूनसुद्धा त्यांनी सगळे छानबीन करून सन्या माझ्या मुलीला शोधून काढली.